नमस्कार, मी स्नेहल चोपडे Shaurya मराठीच्या सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करते. पाहूया आजचे सुपरफास्ट बातमीपत्र.
पारोळा येथील NES girls विद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. शाळेचे पर्यवेक्षक दिलीप भावसार, भास्कर खैरनार, आदार बिऱ्हाडे यांच्या उपस्थितीत बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी नंदिनी मोराणकर यांनी मनोगत व्यक्त केलं. अध्यक्षीय मनोगत पर्यवेक्षक दिलीप भावसार यांनी मांडलं. याप्रसंगी सतीश वाघ, सुरेश भोई, चंद्रकांत वाणी, सचिन पाटील, रवींद्र ठाकरे, धर्मेंद्र भारोटे, धर्मेंद्र शिरोडेसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावल येथील सराफ श्रीनिवास नंदकिशोर महालकर यांच्यावर चाकूने वार करून सुमारे 8 लाखांचा ऐवज लुटल्याप्रकरणी नंदकिशोर महालकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून Jalgaon येथील आकाश चपकाडे, गौरव कुवर तर यावलचे चेतन कोडी, गोलू पाटील या 4 चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. 4 पैकी 2 चोरट्यांना म्हणजे आकाश चपकाडे व चेतन कोडी यांना पोलिसांनी जेरबंद केलंय, तर अन्य दोघं फरार आहेत. माजी मंत्री एकनाथराव खडसे हे उपचार घेऊन परत आल्यानंतर महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. खासदार रक्षा खडसे यांच्या भुसावळच्या प्रचार रॅलीत सरदार वल्लभभाई पटेल पुतळ्यास माल्यार्पण करून प्रारंभ करण्यात आला. महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी घरोघरी भेट देत प्रचार केला. दरम्यान तालुक्यातील Jalgaon, मन्यारखेडा, फुलगाव, साक्री, साकेगाव परिसरात प्रचारार्थ विद्यमान खासदार रक्षा खडसे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी संपूर्ण परिसर ढवळून काढला. Jalgaon लोकसभा मतदारसंघात वेळेत खर्च सादर न केल्याने, जास्त खर्च दाखवल्याने, खर्चाचा ताळमेळ न जुळल्याने 5 उमेदवारांसह 3 अर्ज मागे घेतलेल्या इच्छुक उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अविनाश ढाकणे यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार उन्मेष पाटील यांनी सादर केलेल्या खर्चातील 6 लाखांचा हिशोब न जुळल्याने त्यांना नोटीस दिली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार गुलाबराव देवकर यांनी प्रचारासाठी वाहनांना दिलेला दर व आयोगाने ठरवून दिलेला दर यात फरक असल्याने त्यांनाही नोटीस बजावण्यात आली आहे. मुमराबाद रस्त्यावर वास्तव्यास असलेल्या वाळू माफियाचा वाढदिवस वाहतूक शाखेचे निरीक्षक देवीदास कुनगर यांच्या दालनात साजरा करण्यात आला. त्याचे छायाचित्र सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. याबाबतचे वृत्त प्रसिद्ध होताच या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिले होते. प्रकरणाचा चौकशीचा अहवाल पोलीस उपअधीक्षक केशव पातोंड यांनी पोलीस अधीक्षकांकडे सादर केला. त्यानंतर पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणातील पोलीस कर्मचारी विनोद चौधरी व रवींद्र जाधव यांच्या निलंबनाचे आदेश काढलेत. गुलाबराव देवकर यांच्या प्रचारार्थ पारोळा शहरात काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीस मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ढोल ताशांच्या गजरात प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी गुलाबराव देवकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने पुतळ्यास माल्यार्पण करत वंदन केलं. या प्रचार रॅलीत जिल्हा परिषद सदस्य रोहन पाटील, हिम्मत पाटील, डॉक्टर शांताराम पाटीलसह पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी होते.
धडगाव येथील विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने पाणपोईचं उद्घाटन करण्यात आलं. या लोकोपयोगी उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. उन्हाची वाढती तीव्रता व त्यातच पिण्याच्या पाण्याची अनुपलब्धता यामुळे खेड्यापाड्यावरून येणाऱ्या नागरिकांना पैसे मोजून तहान भागवावी लागते. धडगाव बसस्टँड परिसर व स्टेट बँक परिसरात नेहमीच वर्दळ असते. अशा स्टेट बँक चौक येथे उभारलेल्या पाणपोईमुळे अनेकांना मदत मिळणार आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 128वी जयंती फैजपूर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त शहरातून मिरवणूक व मोटरसायकल रॅली काढून समाजबांधवांनी आपला आनंद व्यक्त केला. यावेळी नगराध्यक्षा महानंदा होले, उपनगराध्यक्ष कलीम मन्यार, भुसावळ माजी नगराध्यक्ष अनिल चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, माजी नगराध्यक्ष निलेश राणेसह मान्यवर उपस्थित होते. गेल्या 5 वर्षांपासून जनतेला उल्लू बनवण्याचं काम सुरू असून शेतकरी, व्यापारी, महिला तसेच तरुणांमध्ये मोठी निराशा झाली आहे. जनतेला भूलथापा देऊन झाल्यात. आता राम मंदिराचा विषय पुन्हा काढून जातीय तेढ निर्माण केली जात आहे. संविधान विरोधी मोदी सरकारला बरखास्त करा असं छगनराव भुजबळ यांनी संबोधित केलं. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे अधिकृत उमेदवार गुलाबराव देवकर यांच्या प्रचारार्थ कोळगाव येथे आयोजित सभेत ते बोलत होते. नवापूर तालुक्यातील विसरवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बिजगाव येथील अवैध दारू विक्रेते व दारू भट्टीवर कारवाई करत 98,500 रुपयांची गावठी हातभट्टीची दारू, दारू गाळण्याचं साहित्य व सडका वॉश पोलिसांनी जागीच नष्ट केलेत. विसरवाडी पोलिसांनी बिजगाव येथे पुंजरा धवड्या कोकणी यांच्या शेतातील दारू भट्टीवर धाड टाकली. त्यात एकूण 98,500 रुपयांचा मुद्देमाल नष्ट केला. याबाबत पोलीस नाईक विजय वळवी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आलाय.
ह्याबरोबरच आजचं बातमीपत्र इथेच संपलं. पाहत राहा Shaurya Marathi, आपले चॅनल आपल्यासाठी. नमस्कार.
Shri Swami Samarth financial services Jalgaon. शेती कर्ज, पीक कर्ज, वैयक्तिक कर्ज, व्यावसायिक कर्ज, तारण कर्ज आणि विविध कर्ज सुविधा उपलब्ध. Shri Swami Samarth financial services, Golani market, Jalgaon.